Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
कोतकर जगताप वाद संपला, वाढदिवसाच्या शुभेच्छांमुळे राजकीय समीकरणात नवा ट्विस्ट. Ahilyanagar जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरलेले ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर आणि माजी आमदार अरुण काका जगताप यांच्यातील तणाव अखेर संपला का? विधानसभा निवडणुकीत कट्टर राजकीय प्रतिस्पर्धी असलेल्या कोतकर यांनी चक्क स्वतः अरुण काका जगताप यांच्या कार्यालयात जाऊन त्यांचा सन्मान करत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याने हा प्रश्न निर्माण झाला आहे. 25 मार्च रोजी माजी आमदार अरुण काका जगताप यांचा वाढदिवस होता. नेहमीप्रमाणे अनेक कार्यकर्ते, राजकीय नेते आणि हितचिंतकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. मात्र सर्वात मोठा धक्का तेव्हा बसला जेव्हा त्यांचे माजी राजकीय प्रतिस्पर्धी भानुदास कोतकर यांनी स्वतः उपस्थित राहून त्यांचा सन्मान केला. त्यांनी केवळ सोशल मीडियावर शुभेच्छा देण्यावर समाधान मानले नाही, तर थेट आमदार संग्राम जगताप यांच्या कार्यालयात जाऊन पुष्पगुच्छ देत अरुण काका जगताप यांचा सन्मान केला. ही भेट केवळ शुभेच्छा देण्यासाठी होती की भविष्यातील राजकीय समीकरणे बदलण्याचा इशारा, असा प्रश्न आता चर्चेत आहे. कोतकर आणि जगताप यांच्यातील कट्टर राजकीय संघर्ष सर्वश्रुत आहे. निवडणुकीदरम्यान दोघांमध्ये तीव्र वैर निर्माण झाले होते. मात्र या वाढदिवसाच्या निमित्ताने आलेल्या या अनपेक्षित शुभेच्छांमुळे राजकीय गोटात उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. कोतकर जगताप यांच्यातील राजकीय संघर्ष संपुष्टात आला आहे का, यावर अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नसली तरी या घटनेमुळे जिल्ह्याच्या राजकारणात नवीन समीकरण जुळत आहे का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आगामी काळात या दोन नेत्यांचे संबंध अधिक दृढ होतात का, यावरच या भेटीचा खरा अर्थ स्पष्ट होईल. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
इस रमजान की सबसे खास शॉपिंग करें फर्स्ट इम्प्रेशन से. फर्स्ट इम्प्रेशन लाया है लेडीज और जेंट्स के लिए ब्रांडेड कपड़ों का कलेक्शन. रजवाड़ी, कराची, गरारा, शरारा, प्लाजो, हीरा मंडी ड्रेस, पाकिस्तानी ड्रेस जैसी बहुत सारी वैरायटी सिर्फ एक ही दुकान में, अपनी फर्स्ट इम्प्रेशन में. वैसे ही बच्चों के लिए सऊदी जुब्बा, लोमानी जुब्बा, पठानी, डिजाइनर पठानी, ऐसी बहुत सारी वैरायटी आपकी अपनी दुकान में, फर्स्ट इम्प्रेशन में. Jeans, Armani, cotton jeans, formal trousers, ऐसी बहुत सारी वैरायटी आपकी अपनी फर्स्ट इम्प्रेशन में. Formal shirts, casual shirts, printed kurta, Omani जुब्बा, सऊदी जुब्बा, अरबी जुब्बा, ऐसी बहुत सारी वैरायटी आपकी अपनी दुकान में, फर्स्ट इम्प्रेशन में. करशेटजी रोड, नालबंदखुंट, नगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.